नमस्कार. कमी वयात हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण कमी हल्ली खूप जास्त वाढले आहेत. अभिनेत्री करिश्मा कपूरचे पती उद्योजक संजय कपूर हे त्यापैकीच एक उदाहरण. संजय अतिशय फिट होते. जेव्हा त्यांना हार्ट अटॅक आला तेव्हा ते गोल्फ खेळत होते. यावरूनच त्यांचा फिटनेस किती चांगला होता हे दिसून येते. अशा फिट दिसणाऱ्या व्यक्तीला अचानक हार्ट अटॅक येतो आणि त्यात त्यांचा जीव जातो. अशा कितीतरी दुर्दैवी घटना आपण आपल्या आजूबाजूला पाहत आहोत. त्यामुळेच हार्ट अटॅक का येतो, तो येण्यापूर्वी शरीरात काय बदल होतात, एखाद्या व्यक्तीला किंवा आपल्याला स्वतःला हार्ट अटॅक येत असेल तर लगेचच कोणत्या गोष्टी अगदी तातडीने करणं गरजेचं आहे याची माहिती प्रत्येकाला असायला हवी. त्यापैकी हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीरात काय बदल होतात याविषयी माहिती आता घेऊया. हार्ट अटॅक येण्याच्या आधी काही मिनिटे शरीरात काही बदल व्हायला सुरुवात होते. ते बदल नेमके कोणते याविषयी डॉक्टर कपिल त्यागी यांनी दिलेली माहिती नवभारत टाइम्सने प्रकाशित केली आहे. त्यामध्ये त्यांनी तीन प्रमुख लक्षणं सांगितली आहे. पहिलं लक्षण म्हणजे हार्ट अटॅक येण्याच्या आधी छातीचा भाग अगदी आवळून घेतल्याप्रमाणे होत आहे असं जाणवते. आपल्या छातीवर खूप काहीतरी ओझं ठेवलं आहे असं वाटू लागतं. श्वास घ्यायलाही त्रास होतो आणि छाती दबल्यासारखी वाटते. दुसऱ्या आसपास आपण काही उदाहरण पाहिली असतील, त्यामध्ये प्रामुख्याने असं दिसून येतं की हार्ट अटॅक येणाऱ्या व्यक्तीला दरदरून घाम येतो. डोकं, मान, पाठ हे भाग घाम येऊन थंड होतात. हार्ट अटॅक येण्याच्या आधी काही व्यक्तींचा जबडा, मानेचा भाग आखडून गेल्यासारखा होतो.